नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण रानवेडी ही कविता पाहिली. आज आपण दुसरा पाठ वासाची किंमत याचं वाचन करूया. कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन मधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. शिवानी म्हणाली, कसले पैसे? हलवाई म्हणाला, मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. शिवानी म्हणाली, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. शिवानी म्हणाली, काय माणूस आहे हा. शेजारी उभे असलेले लोक म्हटले, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे गं मला. का गं, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या.
हातातली चिल्लरची पिशवी शिवानीनं वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज केला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले का पैसे? शिवानी म्हणाली. हलवाई म्हणाला, कसले पैसे? कुठं मिळाले? शिवानी म्हणाली, अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. समजलं का मुलांना तुम्हाला ही गोष्ट? आता आपण सुरुवातीपासून बघूया. पाठाचं नाव आहे वासाची किंमत. कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. ही जी पूर्ण गोष्ट आहे ती एका शिवानी नावाच्या मुलीची आहे, जी कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत राहायची. आठ नऊ वर्षांची होती शिवानी, पण खूप हुशार होती ती. घर, शेत, बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे, कारण ती खूप हुशार मुलगी होती. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. रविवारच्या दिवशी ती तिच्या आईवडिलांसोबत त्या बाजारामध्ये यायची. शेतातले भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. तर बघा, हे पहिलं जे चित्र आहे त्या चित्रामध्ये ते भाजी विकायला जाताना दिसत आहेत आपल्याला. त्यांनी जी बैलगाडी आहे त्या बैलगाडीमध्ये भाजीपाला भरलाय आणि ते आता बाजाराच्या दिशेने निघालेत. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला शिवानी दाखवली आहे. त्यानंतर आता हा आठवडी बाजाराचा आपल्याला एक दृश्य दाखवलंय. त्याच्यामध्ये सांगितलंय, शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. जे काही ती शाळेत शिकत होती त्यातून ती त्यांना हिशोबामध्ये मदत करायची आईवडिलांना. पण आठवडी बाजार असल्यामुळे तिथं सर्व प्रकारचे आपल्याला वेगवेगळे दुकानं दिसतात. त्यामुळे त्यातल्या त्यात तिला भजी आणि भेळ खायला खूप आवडायचं. हा तिचा मेन उद्योग होता आठवडी बाजारामध्ये. असंच एकदा एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. एकदा असंच फेरफटका मारताना आपल्याला ह्या चित्रामध्ये दिसतंय बघा, फेरफटका मारता मारता ती एका मिठाईच्या दुकानापाशी आली आहे आणि तिथंच उभा आहे, खूप वेळपासून मिठाई बघत आहे.
आता पुढच्या दृश्यामध्ये काय दाखवले? हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे गेला. हलवाई जो विकणारा होता, मिठाई विकणारा, तो तिथंच उभा होता आणि त्यांनी शिवानीला पाहिलं होतं की शिवानी खूप वेळपासून मिठाई बघतीये. पण तो जो हलवाई होता तो आला आणि म्हणाला, ए मुली, चल पैसे काढ. ह्या पूर्ण दृश्यांमध्ये हे जे पहिलं दृश्य आहे त्यामध्ये तो म्हणतोय पैसे. तर शिवानी म्हटली, कसले पैसे? तिने तर अजून काही खरेदी केलेली नव्हती, घेतलं नव्हतं मिठाई वगैरे, त्यामुळे पैसे कसले? मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. म्हणजे हा जो हलवाई आहे तो तिच्याकडनं वासाचे सुद्धा पैसे मागतोय. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? असा प्रश्न शिवानीला पडला, कारण तिने काही खरेदीच केलं नव्हतं खाण्यासाठी, घेतलंच नव्हतं हलवाईकडनं, तरी देखील हलवाई तिच्याकडे पैसे मागत होता. म्हणून ती आश्चर्यचकित होऊन त्यांना उत्तर देत होती. पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. हलवाई हा किती लालची आणि त्याला म्हणजे तो किती पैशाच्या मागे धावणारा व्यक्ती होता की तो वास घेतल्यावर सुद्धा शिवानीला पैसे मागत होता. मग शिवानी म्हणाली, काय माणूस आहे हा. तिथं जमलेले दोन लोक, आता ह्या दृश्यामध्ये आपण बघू शकता की तिथे शेजारी जमलेले दोन, एक काका म्हणतायत की नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. म्हणजे तिथं सर्व बाजारातल्या लोकांना माहिती आहे की हा हलवाई किती लालची आहे. तर दुसरे एक म्हणतात, वासाचे पैसे खुळाच दिसतोय, म्हणजे त्या हलवायावर हसतायत. शिवानीला काहीतरी सुचली. शिवानीला या सगळ्यातनं, आता ती हुशार तर होती, चतुर आहे ती खूप, हिशोबातही मदत करते, शाळेत जाणारी मुलगी आहे, तर ती खूप चतुर होती. ती म्हणाली, ठीक आहे थांबा, मी पैसे घेऊन येते. ती आता हलवायला प्रतिउत्तर म्हणजे उत्तर देणार आहे की तुम्ही असं काहीतरी काल्पनिक बोलताय की वासाचे पैसे द्या, तर मग आता ती सुद्धा त्यांना त्याचा मोबदला देणार आहे. तर तो कशा प्रकारे आता आपण तो बघू. मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे गेली. आता आईकडं गेली आहे ती. आता पुढच्या दृश्यामध्ये बघा, ती तिच्या आईशी संवाद करतीये. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे गं मला. चिल्लरचे पैसे जमा झालेत भाजीचे, वरचे सुट्टे जे असतील ते पैसे ती मागतीये. आई विचारतीये, का गं, काय झालं, कशाला पाहिजे? आईला प्रश्न पडला की ती चिल्लरांची पिशवी कशाला मागतीये. तेव्हा ती म्हणाली, अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. आता ती हलवायासोबत एक गंमत करणार होती, त्याच्यामुळे तिला चिल्लरची पिशवी लागत होती. आणि ती तिच्या आईला म्हणाली, तू पण चल सोबत माझ्या. आता चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. आता हलवाईपाशी हलवायाच्या दुकानापाशी पुन्हा हे जमा झाले आहे शिवानी, शिवानीची आई, सगळे बघणारे लोक आणि हलवाई. आता पुढचं जे दृश्य आहे ते हलवायाच्या दुकानापाशी. तिथं गेल्यावर काय झालं, हातातली चिल्लरची पिशवी शिवानीनं वाजवली. हातात तिच्या आईकडं जी चिल्लरची पिशवी होती ती तिने खळाखळा वाजवली, खुळखुळ असा आवाज केला. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला.
गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. हे जे दृश्य आहे याच्यात बघा, बघणारे लोक आजूबाजूला जमा आहे. हलवाई तिथं उभा आहे, त्याच्यासमोर त्याची मिठाई ठेवलेली आहे. या उजव्या साईडला शिवानी आणि शिवानीची आई आहे. शिवानी हातात थैली वाजवत आहे. आता ह्या दृश्यामध्ये त्यांचा संवाद आहे. शिवानी म्हणतीये, मिळाले का पैसे? हलवायाला म्हणतीये. हलवाई म्हणतो, कसले पैसे, कुठं मिळाले? कारण हा तर फक्त आवाजच होता ना, त्यामुळे. अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? म्हणजे याच्यातनं किती हुशार, किती चतुर आहे शिवानी हे आपल्याला कळतं. तिने काय सांगितलं? वास ही एक सुगंध हा काय पैशात मोजण्यासारखा आहे का? सुगंध ही कुठल्या गोष्टी गोष्टीचा येणारच आहे. तरी देखील तो हलवाई तिच्याकडनं लहान असल्यामुळे पैसे मागत होता. वास घेतला म्हणून पैसे दे. त्याचं उत्तर म्हणून तिने आवाज दिला, जो की जो आवाजाचंही आपण काही मूल्य देऊ शकत नाही, अशीच गोष्ट तिने त्यांना परत दिली. बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आजूबाजूच्या लोकांना तिचा चतुरपणा समजला, ते सुद्धा म्हणाले बरोबर आहे. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. समजली का विद्यार्थ्यांना तुम्हाला ही गोष्ट? पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढची पुढचा जो पाठ किंवा कविता असेल तर ती बघूया. धन्यवाद.